मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, हळद, मीठ, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरेचं वाटण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा तोही आपण याच्यात ॲड करून घेतला आहे. बारीक कट करून घेतलेली shepuchi bhaji, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. हे साईडला ठेवून द्यायचं. आता एक कढईमध्ये आपण थोडंसं तेल, जिरे, मोहरी आणि हळद, चवीप्रमाणे मीठ टाकून याला उकळी आणून घेणार आहोत. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण तेल लावायचं हाताला किंवा मग पीठ लावलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत. आता व्यवस्थित हे उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे आणि लो फ्लेम करून याला 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. अगदी 15 मिनिटांमध्ये आपले ते व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. कट करूनही पाहू शकतात. खायला अगदी चवदार असे लागतात. अगदी शेंगोळ्याचाच हा प्रकार आहे, पण बनवायला अगदी सोपा आहे आणि खायलाही चवदार आहे.